नमस्कार मित्रांनो, मी akshay jadhav आणि तुमचं स्वागत करत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण <clears throat> पूर्णगडच्या पायथ्याचं जे गाव आहे भाटिया म्हणून, त्या गावाच्या पायथ्याशी पुरातन लाकडी बांधकाम केलेलं मंदिर आहे. आता हे मंदिर आपण पाहून पाया पडून गडाकडे प्रस्थान करूया. पूर्णपणे लाकडी बांधकाम केलेलं हे मंदिर पुरातन असलेलं. हे समोर जे हे मंदिर आहे परशुरामाचं मंदिर आहे, जे की अठराशे सत्तावन्न सालातील आहे. आणि ह्याच्या बाजूला जे आहे ते सतराशे तेहतीसमधलं सिद्धेश्वराचं मंदिर आहे. तर इथे पाया पडून आपण तिथे जाऊयात. मंदिर पाहून झाल्यानंतर ना त्या बाजूलाच ही वाट आहे जी की पूर्णगडावर जाते. काही अंतराची च चढाई केल्यानंतरच आपण पूर्णगडावर पोचतो. मंदिरापासून दोन मिनिटाच्या अंतरावर आल्यानंतर आपल्याला ह्या थोड्या पायऱ्या लागतात की ह्या चिऱ्याचं बांधकाम केलेलं दिसते खाली. खाली जे आपण मंदिर पाहिलेलं सिद्धेश्वराचं, तिथून आप पाच मिनिटाच्या चढाईनंतरच आपल्याला हा गडाचा पहिला बुरुज दिसतो. आणि सुरुवातीला हे मारुती रायाचं मंदिर, छानशी मूर्तीचं कमीत कमी साडेचार ते पाच फुटापर्यंत अशी मूर्ती आहे. आणि इथून सरळ जाऊन हा पहिला आपल्याला दरवाजा लागतोय. बघू शकता पूर्ण व्यवस्थित सुसज्ज अशा एकदम व्यवस्थित आहे. खाली पूर्ण दगडाचं बांधकाम आहे आणि वरती जे थोडं दिसते ते कोकणातील जे चिरा असतात त्या वापरल्यात. दोन्ही साईडला पहारेकऱ्यांसाठी देवळे आहेत, बघू शकता. महादरवाजाच्या समोरच हा एक दरवाजा आहे जो की समोरचा जो सागर किनाऱ्याचा दर्शन घडून देतो. अथांग पसरलेला हा समुद्र.
आज जोडीला आहे आपला मित्र आवेज, जो की माझा कॉलेज मित्र आहे. आता कोकण दौऱ्यामध्ये आम्ही दोघंजण एकत्रच असणार आहे चार पाच दिवस तरी. तर बघू काय काय आहे. आजचा तो पूर्णगडचा ट्रेक करतो आहे आम्ही, छोटासाच आहे, तुम्ही बघू शकता आजूबाजूला. आणि जर तुम्हाला इथे यायचंच झालंच तर रत्नागिरीवरून हे चोवीस किलोमीटर आहे आणि पावसवरून खाली सात किलोमीटर आहे, ते येऊ शकता. आणि दुसरं म्हणजे पावसच्या इथे स्वामी स्वरूपानंदाचं मठ आहे, म्हणजे काय राहण्याची तिथं सोय व्यवस्थित आहे. तर तुम्हाला जर स्टे वगैरे तिथं करायचं असेल तर तिथं स्टे. तिथून आपण आलेलो आहात आणि समोर ते बांधकाम आहे, ते कशाचं काय माहीत नाही कारण की सध्या बंद आहे. आणि वरून सगळा परिसर पाहत आपण इथपर्यंत पोचलो आहे. आणि तुम्ही इथे बघता ही जी आहे समोर ही नदी आहे, मुचकुंदी नदी म्हणून. आणि ही जी समोर नदी आहे ती पूर्ण सागराला मिळते ह्या. आणि ह्या नदी आणि समुद्रकिनाऱ्याला लागूनच हा पूर्णगड आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या. आता आम्ही हा गड उतार करून परत आता पुढे आता बघू आंबोळगड आहे. पूर्णगड पाहून खाली उतरतोय आणि इथून पुढे काही अंतरावरच आंबोळगड आहे, त्या गडाकडे प्रस्थान करा करतोय आम्ही. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि तुम्ही नक्की या किल्ल्याला भेट द्या पूर्णगडाचा. चला.